सर बोलू देत का?
हा, बोलू दे.
हा, बोलू. हा.
नमस्कार. आज 14 एप्रिल 2025. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा विश्वाला संदेश देणारे आणि त्याचबरोबर भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आणि या जयंतीचं औचित्य साधून या पवित्र भूमीमध्ये, अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली या पवित्र भूमीमध्ये एक अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी गोष्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या आजच्या जयंतीच्या औचित्याचं साधून या ठिकाणी एकत्र येण्याचं कारण म्हणजे संपूर्ण भारतासह जगभरामध्ये, शेकडो देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज अभिवादन केलं जातं आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही या ठिकाणी अंकलखोप वासीय आणि त्याचबरोबर आदरणीय समाजभूषण पुरस्कार जाधव साहेब नागराळे हे सुद्धा या ठिकाणी आणि उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी प्रचंड तरुण या ठिकाणी आपल्याला सगळीकडे बघायला मिळतात. हे वेगवेगळ्या या परिसरातून या ठिकाणी आलेले आहेत. आणि मित्र, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी विश्वाला हा जो संदेश दिला, तो संदेश घेऊन आज आपण त्यांच्या स्मृतीस, त्यांच्या कार्यास अभिवादन करत आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही पलूस सायकलिस्ट क्लब, त्याचबरोबर शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या वतीनं मी Himmatrao Malame sir, आमचे प्रवीण भाऊ जाधव, विनायक पाटील आणि अनेक मंडळी आमचे सायकलवरून आम्ही आता जवळजवळ 50 किलोमीटरचा सायकल प्रवास करून हा आज जयंतीचा औचित्य साधून त्यांना अभिवादन करत आहोत. पलूसमधील आता तुम्हाला माहिती असेल, आपण पलूस परिसरातीलच आहोत. तिथं नवीनच आता एक स्मारक झालेलं आहे. आम्ही सकाळी सुरुवातीला त्या ठिकाणी पलूसमधल्या स्मारकाला अभिवादन केलं आणि हा सायकल प्रवास करत या ठिकाणी आलेलो आहोत. आणि इथं सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृती त्यांच्या अस्थिच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी, स्तंभाच्या स्वरूपात या ठिकाणी जपलेल्या आहेत. त्यांना आपण या ठिकाणी अभिवादन करून त्यांचे विचार जे त्यांनी आपल्या संपूर्ण विश्वातील मानवांना देण्याचा जो प्रयत्न केला, तो त्यांचा आपण विचार घेऊया. त्यांनी जे सांगितलेला जो संदेश आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, संपूर्ण मानवाला जो दिलेला संदेश आहे तो आपण अंगीकारूया. हीच त्यांच्या स्मृतीस आज जयंतीच्या निमित्तानं अभिवादन ठरणार आहे असं मला वाटतं. त्यामुळं पुन्हा एक वेळ मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या कार्यास, त्यांच्या स्मृतीस या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि या त्यांच्या कार्याबद्दल त्यांना आपण अभिवादन करूया. बोला बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय! विजय!
तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई भीमाई, अहिल्याबाई होळकर, कर्मवीर भाऊराव पाटील, अण्णाभाऊ साठे, थोर विचारवंत क्रांतिकारकांच्या विचाराला अभिवादन करून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं या परिसरातील अन्य भागातून आलेले अनेक तरुण कार्यकर्ते, आंबेडकर प्रेमी बंधूनो, आपण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं उत्स्फूर्तपणे प्रत्येक गावागावातून, जसे आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे संपूर्ण गावागावातून आपल्या तरुण कार्यकर्त्यांची फौजच्या फौज या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आणि या परिसरातून ज्योत घेऊन आपल्या भागातील क्रांती पुन्हा पुनश्च जागृती निर्माण करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी प्रत्येक गावातून, परिसरातून अनेक तरुण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, बाबासाहेबांनी भारतीय संस्कृती जतन करण्याच्या दृष्टीने जनतेच्या सर्व समावेशक अशा भारतीयांच्या दृष्टीने संविधान त्यांनी निर्माण केलं आणि त्या संविधानाचा मुख्य हेतू असा आहे की तो आपला सर्वांना माहीत असला पाहिजे. कारण छत्रपती भगवान गौतम बुद्धांनी इसवी सन पूर्व 2500 वर्षापूर्वी सर्व भारत बौद्धमय केला आणि त्यानंतर तो कालांतराने संपुष्टात अन्य मंडळींच्या माध्यमातून तो संपुष्टात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी, संत तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये हा बुद्धांचा विचार जिजामाता आणि छत्रपतींच्या माध्यमातून, संभाजीराजांच्या माध्यमातून आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या माध्यमातून पुन्हा भगवान गौतम बुद्धांचा विचार पुढे येण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला. परंतु तोही प्रयत्न संपुष्टात आणण्याचा काही मंडळींनी प्रयत्न केला. आपण सर्वांनी इथून पुढच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध का झाला याचा आपण अभ्यास केला पाहिजे. त्याचप्रमाणे संत तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणीमध्ये का बुडवण्यात आल्या त्याचाही आपण विचार केला पाहिजे. म्हणजे संत तुकाराम महाराजांनी कीर्तनाच्या माध्यमातून भारतीय संस्कृती जतन करण्याच्या दृष्टीने भगवान गौतम बुद्धांचाच विचार ते पुढे आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला, म्हणूनच त्यांच्या गाथा इंद्रायणीमध्ये बुडवण्यात आल्या. त्याच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करायला विरोध का केला, तर भगवान गौतम बुद्धांचाच विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे आणण्याचा प्रयत्न केला आणि तीच जागृती छत्रपती संभाजी राजांच्या वतीने पुढे होणार म्हणून संभाजी राजांचा सुद्धा तुकडे तुकडे करून त्यांचा त्यांचा नाश करण्यात आला. ही संस्कृती हा मार्ग पुढे आपण जतन करण्याच्या दृष्टीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सर्वांचा अभ्यास करून संविधानामध्ये सर्वसमावेशक अशी भारतीय संस्कृती जतन करण्याच्या दृष्टीने संविधान निर्माण केलं आणि त्या पद्धतीनं आता आपला भारत देश या संविधानाच्या माध्यमातून प्रगती मार्गावरती निघालेला आहे. आपण सर्वांनी या सर्व गोष्टीचा विचार करून आपली संस्कृती बदलण्याच्या दृष्टीने आपल्या कुटुंबाचा, आपल्या व्यक्तीचा, आपल्या देशाचा विकास कसा करता येईल या दृष्टीने आपण आपली वाटचाल करूया. हीच खरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, संत तुकाराम महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर यांना खरी श्रद्धांजली ठरेल. मी आपल्या सर्वांच्या वतीने, विविध संस्थांच्या वतीने, त्याचप्रमाणे अंकलखोपमध्ये 80 सालापासून या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हे अस्थिकलश बाबासाहेबांचा आणला होता. याची कल्पना आम्हाला 80 साली एका कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांनी दिली आणि त्या थडग्याला या हार घातल्यानंतर आम्ही विचारलं, अहो आपण कुठल्या कार्यकर्त्याचं हे स्मारक आहे? ते म्हणले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे स्मारक आहे, आम्ही अस्थिकलश आणलेला आहे. आमची फार मोठी मान उंचावून गेली आणि त्याच दिवशी इथल्या कार्यकर्त्यांना सांगितलं की हे राष्ट्रीय स्मारक म्हणून इथून पुढच्या काळामध्ये हे बाबासाहेबांचं असेल. अशा पद्धतीची त्यावेळची झालेली चर्चा आज ही आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे राष्ट्रीय स्मारक घोषित करण्याची गरज नाही, ते प्रत्यक्षात राष्ट्रीय स्मारक झालेलं आहे आणि त्याचाच विस्तार 15 एकरामध्ये विठ्ठलनगरच्या बाजूला तो करण्यात आलेला आहे. या दृष्टीनं इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जतन करून, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जतन करून, तुकाराम महाराजांचा विचार जतन करून, महात्मा फुल्याचा विचार जतन करून आपली आर्थिक परिस्थिती कशा पद्धतीने सुधारता येईल अशा पद्धतीने वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून औद्योगिकरण करून उद्योगधंदे निर्मितीच्या पुढच्या काळातल्या चळवळीला आपण सुरुवात करायची आहे. हीच खरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरी श्रद्धांजली ठरणार आहे. आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो, सर्व मान्यवर मंडळींना अभिवादन करतो आणि सर्व राष्ट्रीय पुरुषांना अभिवादन करून या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भगवान गौतम बुद्धांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा संभाजी राजे यांचा संत तुकाराम महाराजांचा अण्णाभाऊ साठे यांचा अहिल्याबाई होळकर यांचा कर्मवीर भाऊराव पाटील यांचा धन्यवाद.
विजय असो. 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 पिल्या इकडे बघ. हा.
कापूर टाक रे. हे बाजूला कापूर टाकलाय का?
झाला की.